नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Kalyan Dombivli महानगरपालिका भरतीसाठी दोन हजार पंचवीस या वर्षातील करंट अफेअरचे प्रश्न पाहणार आहोत. हे सर्व प्रश्न आपण टी सी एस पॅटर्ननुसार पाहणार आहोत. ज्या प्रकारे टी सी एस परीक्षेमध्ये सध्या प्रश्न विचारताना दिसत आहे, अगदी त्याच प्रकारचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, पंतप्रधानांनी जाहीर केलेल्या पी एम विकसित भारत रोजगार योजना या अंतर्गत किती रोजगार निर्मितीचे लक्ष्य ठेवलेले आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट रोजी केलेल्या भाषणातून पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना घोषित केली होती आणि त्यानुसार तीन पॉईंट पाच कोटी रोजगार निर्मितीचे लक्ष्य ठेवलेले आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे. प्रश्न दुसरा, ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या एम पी सीनुसार सध्याचा रेपो दर किती आहे? तर ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीच्या बैठकीनुसार सध्याचा रेपो रेट आहे पाच पॉईंट पन्नास टक्के एवढा. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे. प्रश्न तिसरा, आर बी आयने दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जी डी पी वाढ किती प्रोजेक्ट केले आहे? तर आर बी आयने म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँकेने दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी सहा पॉईंट पाच टक्के एवढी जी डी पीची वाढ प्रोजेक्ट केलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. सध्या पाठीमागे झालेल्या एका पेपरमध्ये जी डी पीवरती प्रश्न विचारलेला होता, त्यामुळे हा प्रश्न इथे आपण कव्हर करत आहोत. प्रश्न चौथा, जून दोन हजार पंचवीसमध्ये अन्न महागाई प्रथमच नकारात्मक झाली, शेवटचे असे कधी झाले होते? तर फूड इन्फ्लेशन हे कमी होत आहे आणि त्यानुसार जून दोन हजार पंचवीसमध्ये जी मोजणी झाली त्यामध्ये ती प्रथमच नकारात्मक दर्शवली गेली होती. तर यापूर्वी कधी ती नकारात्मक झालेली? तर दोन हजार एकोणीस साली अशा प्रकारे निगेटिव्ह ग्रोथ रेट दाखवलेला होता. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न पाचवा, भारताचा पहिला स्वदेशी वन मेगावॅट ग्रीन हायड्रोजन प्रकल्प कोठे सुरू झाला? तर भारताचा पहिला स्वदेशी बनावटीचा वन मेगावॅट ग्रीन हायड्रोजन प्रकल्प हा दीनदयाल पोर्ट म्हणजेच कांडला येथे, गुजरात येथे सुरू झालेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. तर ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो, हा आपला एक पी डी एफ कोर्स आहे जो आपण महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास या कायद्यावरती बनवलेला आहे. याच्यामध्ये काय आहे तर हा कोर्स एका साईडला आपण प्रश्न घेतलेले आहेत जे एकदम टी सी एस पॅटर्ननुसार असतील आणि दुसऱ्या बाजूला त्याचे आपण उत्तर दिलेले असेल. अशा प्रकारे ज्याप्रमाणे टी सी एस तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारेल त्याच फॉर्मॅटमध्ये हा आपण कोर्स डिझाईन केलेला आहे. आणि हा कोर्स फक्त बारा पानांचा आहे, त्यामुळे कमीत कमी एका तासामध्ये याची पूर्ण रिव्हिजन तुमची होते. त्यामुळे जवळजवळ एका तासाच्या आतच तुमची महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास या कायद्याची कंप्लीट रिव्हिजन होते. परीक्षेच्या दृष्टिकोनातून जी महत्त्वाची कलमे आहेत त्या महत्त्वाच्या कलमांवरती फोकस करून हा ॲक्ट आपण बनवलेला आहे. त्यामुळे लास्टच्या मोमेंटला ज्यांना आता संपूर्ण कायदा वाचणं शक्य नाही त्यांनी शंभर टक्के हा कोर्स परचेस करा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्की फायदा होईल. हा कोर्स कसा जॉईन करायचा? तर हा कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्हाला प्रयाग एज्युटेक ही ॲप डाउनलोड करावी लागेल. ही ॲप तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला मिळून जाईल किंवा याची लिंक खाली आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा फक्त एकोणपन्नास रुपयाला कोर्स अवेलेबल आहे. त्यामुळे ज्यांना कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन करायचे असेल तर ते हा कोर्स घेऊ शकतात. कोर्स जॉईन करत असताना जर तुम्हाला काही अडचण आली तर इथे एक नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. प्रश्न सहावा, कोणत्या कार्यक्रमाने तीन पॉईंट त्रेपन्न कोटी नोंदींसह गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केलेली आहे? तर नुकत्याच झालेल्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाने तीन पॉईंट त्रेपन्न कोटी एवढ्या नोंदींसह गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवलेले आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न सातवा, कर्तव्य भवन हा पहिला सी सी एस इमारत प्रकल्प कोणत्या योजनेखाली बांधला गेलेला आहे? तर कर्तव्य भवन हा पहिला सी सी एस इमारत प्रकल्प हा सेंट्रल व्हिस्टा प्रकल्प या योजनेअंतर्गत बांधलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ, ट्रक ड्रायव्हर्ससाठी अपना घर योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेली आहे? तर ट्रक ड्रायव्हरसाठी विश्रांतीसाठी किंवा त्यांची वॉशरूमची सोय किंवा ट्रॅव्हलिंग दरम्यान त्यांना कम्फर्ट देण्यासाठी अपना घर अशा प्रकारची एक योजना नुकतीच लॉन्च करण्यात आलेली आहे आणि ही योजना पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या अंडर लॉन्च केलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न नववा, भारत जागतिक मत्स्य उत्पादनात कोणत्या क्रमांकावर आहे? तर नुकत्याच जाहीर झालेल्या क्रमवारीनुसार भारत हा जागतिक मत्स्य उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. त्यामुळे प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे. आणि जागतिक मत्स्य उत्पादनात भारताचा वाटा हा आठ टक्केच्या आसपास पोहोचलेला आहे. प्रश्न क्रमांक दहा, Carriage of Goods by Sea Act एकोणीसशे पंचवीसची जागा कोणत्या विधेयकाने घेतलेली आहे? तर Carriage of Goods by Sea Act हा जुना कायदा रद्द होऊन त्याच्या जागी Carriage of Goods by Sea Bill दोन हजार पंचवीस हे नवीन विधेयक आलेले आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे.
प्रश्न क्रमांक अकरा, ओला आणि उबरला स्पर्धा देण्यासाठी भारत टॅक्सी कोणत्या सहकारी संस्थेने सुरू केलेली आहे? तर ओला आणि उबरला स्पर्धा म्हणून भारत टॅक्सी ही एक नवीन संकल्पना पुढे आलेली आहे. ही जी नवीन ॲप आहे ती ॲप मल्टी स्टेट सहकारी टॅक्सी कोऑपरेटिव्ह लिमिटेड या सहकारी संस्थेद्वारे सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे. हा देखील प्रश्न परीक्षा दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, कारण अशा प्रकारचे प्रश्न टी सी एस वारंवार विचारताना दिसत आहे. प्रश्न क्रमांक बारा, आशियातील सर्वात लांब मालगाडी रुद्रास्त्र ची चाचणी कोणत्या मार्गावर झाली? तर परीक्षेमध्ये तुम्हाला एकतर आशियातील सर्वात लांब मालगाडीचे नाव काय म्हणून विचारले जाईल, तर ते आहे रुद्रास्त्र आणि याची चाचणी घेण्यात आलेली आहे गंज ख्वाजा ते गढवा याच्या दरम्यान. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे. तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून चाचणी कोठे घेण्यात आली ते देखील महत्त्वाचे आहे, त्याचबरोबर त्या मालगाडीचे नाव देखील महत्त्वाचे आहे. प्रश्न क्रमांक तेरा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सबॅटिकल लीव्ह योजना लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सबॅटिकल लीव्ह योजना लागू करणारे पहिले राज्य ठरलेले आहे सिक्कीम हे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे. प्रश्न क्रमांक चौदा, कोणते राज्य विधानसभेचे पहिले असे झाले आहे की जी पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालते? तर कोणत्या राज्याची विधानसभा ही संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी बनलेली आहे? तर ती विधानसभा आहे दिल्ली विधानसभा. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे. प्रश्न क्रमांक पंधरा, डब्ल्यू एच ओने दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या विषाणूला कर्करोग निर्माण करणारा विषाणू म्हणून घोषित केलेले आहे? तर नुकतेच डब्ल्यू एच ओने हिपॅटायटिस डी हा जो विषाणू आहे याला कर्करोग निर्माण करणारा विषाणू म्हणून घोषित केलेले आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे. प्रश्न क्रमांक सोळा, भारताला अंतिम सी दोनशे पंच्याण्णव एम डब्ल्यू विमान कोणत्या देशाकडून मिळालेले आहे? तर टी सी एसचा हा फेवरेट टॉपिक आहे, संरक्षण क्षेत्रावरील घडामोडी, याच्यावर नेहमी टी सी एस तुम्हाला प्रश्न विचारताना दिसते. त्या दृष्टिकोनातून हा प्रश्न येथे महत्त्वाचा आहे की भारताला अंतिम सी दोनशे पंच्याण्णव एम डब्ल्यू हे विमान स्पेन या देशाकडून मिळालेले आहे. त्यामुळे प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सतरा, सिम्बेक्स दोन हजार पंचवीस हा नौदल सराव कोणत्या देशासोबत झालेला आहे? तर सिम्बेक्स हा जो नौदल सराव आहे तो भारत आणि सिंगापूर या दोन देशांच्या दरम्यान प्राप पार पडलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरा, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये संरक्षण खरेदी परिषद म्हणजेच डी एस सीने किती किमतीचे प्रस्ताव मंजूर केलेले आहेत?
तर भारतीय सैन्यासाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये संरक्षण खरेदी परिषद म्हणजेच जी डी एस सी आपण म्हणतो त्या परिषदेने एकूण सदुसष्ट हजार कोटीचे प्रस्ताव मंजूर केलेले आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. अशाच प्रकारचे बरेच प्रश्न टी सी एसने पाठीमागे झालेले परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या प्रश्नांची तयारी करून ठेवा. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला पुढे देखील विचारले जातील. प्रश्न क्रमांक एकोणीस, आंतरराष्ट्रीय वेस्लॉ मॅनिक स्मृती स्पर्धेत महिलांच्या भालाफेकीमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकलेले आहे? तर नुकत्याच पार पडलेल्या इंटरनॅशनल विल्सलॉ मॅनिक मेमोरियल ही जी स्पर्धा झाली या स्पर्धेमध्ये भारताच्या अन्नू राणी यांनी भालाफेकीमध्ये सुवर्णपदक पटकावलेले आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, M S Swaminathan Global Award for Food and पीसचे पहिले प्राप्तकर्ता कोण आहेत? तर एम एस स्वामीनाथन यांचे निधन झालेले आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ M S Swaminathan Global Award for Food and Peace हा देण्यात येत आहे आणि याचे पहिले मानकरी ठरलेले आहेत डॉक्टर अर्नारे हे आणि हे नायजेरिया या देशाचे नागरिक आहेत. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हे. प्रश्न क्रमांक एकवीस, पहिले बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव सप्तसूर कोठे पार पडले? तर बिमस्टेक या संघटनेचे पहिले पारंपरिक संगीत महोत्सव ज्याला सप्तसूर हे नाव देण्यात आलेले आहे आणि हे पार पडलेले आहे नवी दिल्ली येथे. नवी दिल्लीमध्ये असलेल्या भारत मंडपम या ठिकाणी हे पार पडलेले आहे. प्रश्न क्रमांक बावीस, हर्बल मेडिसिन सेफ्टीवरील W H O I R C H कार्यशाळा कोठे तयार झालेली आहे? तर हर्बल मेडिसिन सेफ्टीवरील डब्ल्यू एच ओ प्रमाणित I R C H ही कार्यशाळा गाझियाबाद या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये निधन झालेले शिबू सोरेन हे कोणत्या पक्षाचे संस्थापक होते? तर अशा प्रकारचे प्रश्न देखील तुम्हाला चालू घडामोडीमध्ये विचारले जातात की नुकतेच शिबू सोरेन यांचे निधन झालेले आहे. ते एक मोठे राजकीय व्यक्तिमत्व होते, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून त्यांच्यावरती प्रश्न विचारणं अपेक्षित आहे. तर शिबू सोरेन हे झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाचे संस्थापक होते. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, शिबू सोरेन किती वेळा झारखंडचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत? तर एकूण तीन वेळा शिबू सोरेन हे झारखंडचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे.
प्रश्न क्रमांक पंचवीस, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या यू पी आयने एकूण किती कोटी व्यवहारांचा उच्चांक गाठला? तर जुलै दोन हजार पंचवीसमध्ये रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारचे ट्रान्झॅक्शन यू पी आयने भारतामध्ये झाले होते आणि यानुसार एक हजार नऊशे सत्तेचाळीस कोटी व्यवहार यू पी आयमार्फत जुलै दोन हजार पंचवीसमध्ये झालेले. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे. आणि या व्यवहारांच्या मार्फत एकूण पंचवीस लाख कोटी एवढ्या रकमेचे ते ट्रान्झॅक्शन होते. त्यामुळे व्यवहारांची संख्या एक हजार नऊशे सत्तेचाळीस कोटी तर रक्कम होती पंचवीस लाख कोटी एवढी. या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सव्वीस, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या बँकेने आधार आधारित फेस ऑथेंटिकेशन संपूर्ण भारतात लागू केलेले आहे? तर अशी कोणती बँक आहे जिने आधारवर बेस असलेली फेस ऑथेंटिकेशन प्रोसेस ही संपूर्ण भारतामध्ये लागू केलेली आहे? तर त्या बँकेचे नाव आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे. हा देखील प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणती बँक ही सारस्वत बँकेमध्ये विलीन करण्यात आली? तर बँकांच्या विलिनीकरणावरती देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. तर नुकतीच न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक ही जी बँक आहे ती सारस्वत बँकेमध्ये विलीन करण्यात आलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, आर बी आयने अलीकडे किती अब्ज डॉलरच्या डॉलर रुपया स्वॅपचा व्यवहार केलेला आहे? तर अशा प्रकारचे प्रश्न देखील परीक्षेमध्ये टी सी एस तुम्हाला विचारते. तर आर बी आयने अलीकडेच पाच अब्ज डॉलरच्या डॉलर आणि रुपयाचा स्वॅप व्यवहार केलेले आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीसच्या दरम्यान भारतामध्ये किती रुपयांची जी एस टी चोरी उघड झालेली आहे? तर दोन हजार वीस ते पंचवीस या कालावधी दरम्यान भारतामध्ये एकूण सात ट्रिलियन एवढ्या रुपयांची जी एस टी चोरी उघड झालेली आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे. प्रश्न क्रमांक तीस, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यू पी आयने एका दिवसामध्ये किती व्यवहार पार केलेले आहेत? तर दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही तारीख लक्षात ठेवा, याच्यावरतीही तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. हे जे प्रश्न आहेत ते टी सी एसचे फेवरेट प्रश्न आहेत. अशा प्रकारचे प्रश्न ते तुम्हाला शंभर टक्के विचारले जातात. तर दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यू पी आयने एका दिवसात सातशे सात दशलक्ष एवढे व्यवहार पार केले होते. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे. हा आकडा लक्षात ठेवा, हा देखील परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. आणि हे जे व्यवहार आहेत ते एका दिवसातले व्यवहार आहेत, हे लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक एकतीस, कोणत्या कंपनीने दोन हजार पंचवीसमध्ये पेटीएमच्या पॅरेंट कंपनीतून पूर्णपणे एक्झिट घेतले? तर अँट फायनान्शियल या कंपनीने दोन हजार पंचवीसमध्ये पेटीएम या कंपनीच्या पॅरेंट कंपनीतून पूर्णपणे एक्झिट घेतलेले आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, टाटा मोटर्सने कोणती इटालियन कंपनी अधिग्रहित केलेली आहे? तर नुकतीच टाटा मोटर्सने इवेको या नावाची कंपनी आपल्या ताब्यात घेतलेली आहे. ही एक इटालियन कंपनी होती. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये इंडस इंड बँकेचे एम डी आणि सी ई ओ कोण झालेले आहेत? तर अशा प्रकारच्या नेमणुकांवरती देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. तर यापूर्वी आपण एका व्हिडिओमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या सर्व महत्त्वाच्या नेमणुका घेतलेल्या आहेत. तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, त्यातील बरेचसे प्रश्न तुम्हाला प्रेश पेपरमध्ये विचारले जातील. तर इंडस इंड या बँकेचे एम डी आणि सी ई ओ म्हणून नुकतेच नियुक्त करण्यात आलेले आहेत राजीव आनंद हे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे. प्रश्न क्रमांक चौतीस, मेक इन इंडिया अंतर्गत भारतात किती सी दोनशे पंच्याण्णव एन एम डब्ल्यू ही विमाने तयार केली जाणार आहेत? तर आपण मगाशीच पाहिलं होतं की हे विमान आपण स्पेन या देशाकडून घेतलेलं आहे आणि याच विमानाचा वापर करून आपण भारतात अशा प्रकारची विमाने तयार करणार आहोत मेक इन इंडिया अंतर्गत. तर सी दोनशे पंच्याण्णव एम डब्ल्यू ही जी विमाने आहेत ती भारतात एकूण चाळीस तयार केली जाणार आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, संरक्षण खरेदी परिषदेने कोणत्या क्षेपणास्त्राच्या अपग्रेड खरेदीस मंजुरी दिलेली आहे? तर संरक्षण खरेदी परिषद म्हणजेच डी ए सीने बाराक वन या क्षेपणास्त्राच्या अपग्रेड खरेदीस मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, नीती आयोगाचा Unlocking a two hundred billion opportunity हा अहवाल कोणत्या क्षेत्रावर केंद्रित होता? तर नुकताच Unlocking a two hundred billion opportunity अशा स्वरूपाचा एक अहवाल नीती आयोगाने जाहीर केलेला आहे. तर परीक्षेमध्ये तुम्हाला हा अहवाल कोणी जाहीर केला असा देखील विचारू शकतात. तर हा नीती आयोगाचा अहवाल आहे आणि हा जो अहवाल आहे तो इलेक्ट्रिक वाहने या क्षेत्राशी संबंधित होता. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, दोन हजार चोवीसमध्ये भारत जगातील टिंबटिंब क्रमांकाचा विमान वाहतूक बाजार झालेला आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये भारत हा जगातील पाचव्या क्रमांकाचा विमान वाहतूक बाजार झालेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, इस्रो कोणत्या रॉकेटवर ब्लूबर्ड उपग्रह प्रक्षेपित करणार आहे?
तर इस्रो ब्लूबर्ड हा जो उपग्रह आहे तो G S L V Mark three म्हणजेच लॉन्चिंग व्हेकल मार्क थ्री या रॉकेटवर तो प्रक्षेपित करणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे योग्य उत्तर आहे. तर इस्रोशी संबंधित ज्या काही महत्त्वाच्या घटना असतात त्याच्यावरती नेहमी प्रश्न विचारले जातात. प्रश्न एकोणचाळीसावा, इक्रिसॅटने ए आय आधारित हवामान सल्लागार प्रथमच कोणत्या राज्यात सुरू केलेला आहे? तर इक्रिसॅट ही जी संस्था आहे हिने ए आय आधारित हवामान सल्लागार सुरू केलेला आहे. तो पहिल्यांदाच अशा प्रकारचा सल्लागार भारतामध्ये सुरू करण्यात आलेला आहे आणि तो सुरू केलेला आहे महाराष्ट्र या राज्यासाठी. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे. आणि हा प्रश्न महाराष्ट्राशी संबंधित असल्यामुळे याच्यावरती पेपरमध्ये विचारण्याची शक्यता देखील खूप जास्त आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, भारताने कोणत्या पोषक द्रव्याने समृद्ध असे जैवसंपोषित बटाटे विकसित केलेले आहेत? तर नुकतेच भारताने लोह म्हणजेच आयर्नने समृद्ध असलेले जैव बटाटे विकसित केलेले आहेत. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे. तर अशा प्रकारचे जे प्रश्न असतात ते सायन्सशी संबंधित तुम्हाला चालू घडामोडी या अनुषंगाने ते विचारू शकतात. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, लडाखमध्ये इस्रोने दहा दिवसांचे स्पेस सिम्युलेशन कोणत्या मोहिमेखाली झाले? तर इस्रोने नुकतेच लडाखमध्ये दहा दिवसांसाठीचे एक स्पेस सिम्युलेशन अरेंज केले होते आणि हे स्पेस सिम्युलेशन त्यांनी गगनयान या मोहिमेसाठी अरेंज केले होते. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, इंडिया ए आय आणि एन सी जी यांनी कॅन्सर केअरसाठी कोणती अनुदान योजना सुरू केलेली आहे? तर अशा प्रकारचे प्रश्न योजनांवरती तुम्हाला शंभर टक्के पेपरमध्ये विचारले जातात. तर इंडिया ए आय आणि एन सी जी या संस्थांनी मिळून कॅन्सर केअरसाठी कॅच ग्रँट या नावाने एक अनुदान योजना सुरू केलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, राष्ट्रीय हस्तकला दिन दोन हजार पंचवीससाठी कोणत्या ऐतिहासिक आंदोलनाच्या स्मरणार्थ साजरा केला गेला? तर भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील स्वदेशी आंदोलन जे झाले होते त्याच्या स्मरणार्थ राष्ट्रीय हस्तकला दिन दोन हजार पंचवीस साजरा करण्यात आला. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे. हा प्रश्न देखील परीक्षा दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, दिशोम गुरु म्हणून कोण ओळखले जात होते? तर दिशोम गुरु म्हणजेच शिबू सोरेन यांचे नुकतेच निधन झालेले आहे. त्यामुळे त्यांच्याशी संबंधित अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला टी सी एस विचारू शकते. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दिशोम गुरु म्हणून शिबू सोरेन यांना ओळखले जात होते.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीस ही स्पर्धा कोणी जिंकली? तर मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीस ही जी स्पर्धा आहे ती मनिका विश्वकर्मा हिने जिंकलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचे उत्तर आहे. त्याचबरोबर ही स्पर्धा कोठे पार पडली असा देखील प्रश्न विचारू शकतात. तर ही स्पर्धा जयपूर या ठिकाणी पार पडली होती. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, M S Swaminathan the man who fed India हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर सध्या टी सी एस पुस्तक आणि लेखक याच्यावरती खूप सारे प्रश्न विचारताना दिसत आहे. त्यामुळे असेच जे काही महत्त्वाचे नुकतीच प्रकाशित झालेले पुस्तके आहेत ते आपण इथे आता कव्हर करणार आहोत. तर doctor M S Swaminathan the man who fed India हे जे पुस्तक आहे ते लिहिलेले आहे प्रियंबदा जयकुमार यांनी. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार हे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, the conscience network या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर the conscience network या पुस्तकाचे लेखक आहेत सुगता श्रीनिवास रायू. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, P M O Prime Minister's Office Through the Years या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? P M O Prime Minister's Office Through the Years हे जे पुस्तक आहे याचे लेखक आहेत हिमांशू रॉय हे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. हे पुस्तक देखील परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे. याच्यावरती शंभर टक्के तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, अलीकडेच प्रकाशित झालेले व्हाय the constitution matters हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? तर हे अलीकडेच प्रकाशित झालेले सगळ्यात महत्त्वाचे पुस्तक आहे आणि याच्यावरती प्रश्न विचारण्याची शक्यता देखील खूप जास्त आहे. ते पुस्तक आहे व्हाय the constitution matters आणि हे पुस्तक लिहिलेले आहे डी वाय चंद्रचूड यांनी, जे भारताचे माजी सरन्यायाधीश राहिलेले आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर आहे. हे खूप महत्त्वाचे पुस्तक आहे, त्यामुळे हे पुस्तक आणि याचे लेखक हे लक्षात ठेवा, याच्यावरती तुम्हाला प्रश्न नक्की विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक पन्नास, एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाचा अवॉर्ड हा ज्ञानपीठ पुरस्कार आहे. याच्यावरती शंभर टक्के प्रश्न विचारले जातात. तर नुकताच एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि हा पुरस्कार विनोद कुमार शुक्ल यांना प्रदान केलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. तर अशा प्रकारे आपण जवळपास पन्नास प्रश्न टी सी एस पॅटर्नचे एकदम रॅपिड फायर स्वरूपात बघितलेले आहेत. आत्तापर्यंत आपण जवळपास चार अशा प्रकारचे चालू घडामोडीचे सेशन घेतलेले आहेत. ते चारही व्हिडिओज तुम्ही व्यवस्थित बघा, त्याचा परीक्षेसाठी तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. पाठीमागे जे करंट अफेअरचे व्हिडिओ घेतलेले होते त्याच्या पी डी एफ आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांनी आपला हा महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचा P D F course purchase केलेला आहे, त्याचबरोबर ज्यांनी आर टी एस आणि आर टी आयचा कोर्स देखील घेतलेला आहे, त्या सर्वांना माझी विनंती राहील की परीक्षेच्या आधी या दोन्ही कोर्सच्या नोट्स एकदा डोळ्याखालून घालून घ्या, जस्ट ओव्हरलुक करा, त्याचा शंभर टक्के फायदा तुम्हाला पेपरमध्ये दिसेल. परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.